कोल्हापूरवरून इंदोरच्या दिशेने संजय ट्रॅव्हल्सची बस क्रमांक एम पी शून्य नऊ डी जे शून्य तीन चौऱ्याहत्तरचा प्रवास सुरू झाला. काही प्रवासी पुण्याहून देखील बसले होते. सर्वांना सकाळी दहा ते अकरा वाजेपर्यंत इंदोरला पोहोचणे अपेक्षित होते. मात्र बसचालक आणि साथीदार यांच्या निष्काळजीपणामुळे अथवा बसची कंडिशन पाहता आपल्या निर्धारित वेळेत आपल्या थांब्याच्या ठिकाणी पोहोचणे अशक्य असतानाच या बसचे टायर रात्रीच्या सुमारास संगमनेरजवळ पंक्चर झाले आणि पंक्चर दुरुस्त करण्यासाठी बस चालक व साथीदाराने सुमारे दोन ते तीन तास अवधी घेतला. यामुळे सर्व प्रवासी हैराण असतानाच असंख्य प्रवाशांना उलट्या, लघवी, मळमळ होणे, चक्कर येणे यांसारखे लक्षण जाणवायला लागले. प्रवाशांनी बस चालकास हा त्रास सांगूनही त्यांनी काही न ऐकता बस सुरूच ठेवली आणि प्रवाशांना ज्यांना उतरायचे आहे त्यांनी उतरून घ्या अशी भाषा वापरण्यास सुरुवात केली. बस सिन्नरजवळ पोहोचताच प्रवाशांनी बस थांबवली, तर त्यातील अनेक प्रवासी यांना त्रास सहन न झाल्याने ते रस्त्यात उलट्या करून झोपायला लागले. बस चालकाचा मुजोरपणा पाहून काही प्रवाशांनी थेट sinnarpolice ठाण्यास सर्व माहिती दूरध्वनीवरून कळवली असता तात्काळ sinnarpolice रुग्णवाहिका चालक गणेश काकड यांच्या मदतीने सुमारे बारा ते पंधरा प्रवाशांना तात्काळ सिन्नरमधील खाजगी रुग्णालयात उपचारासाठी हलवले व तात्काळ त्यांच्यावर उपचार सुरू करून बस sinnarpolice ठाण्यात जमा केली. त्यात अनेक प्रवाशांना महत्त्वाच्या कामानिमित्त पुढे पोहोचायचे असल्याने त्यांची धावपळ सुरूच होती. मात्र त्याचे काही देणेघेणे संबंधित संजय ट्रॅव्हल्सच्या बस चालकाला अथवा त्याच्या मॅनेजमेंटला नव्हती. दुसरीकडे हॉस्पिटलला ॲडमिट असलेल्या दहा रुग्णांवर उपचार करण्यात येत होते. सर्वांची प्रकृती स्थिर होती.
बताओ। अ, हम लोग बारह बजे कल रात को पुणे से निकले संजय ट्रेवल्स की बस से, और उसके अंदर करीब फोर्टी पैसेंजर्स थे स्लीपर्स के अंदर। वहाँ से हम लोग निकले थे तो सब कुछ सही था, और जैसे ही हम लोग वहाँ से निकले कुछ देर बाद ही बस में पंचर हो गया, उसका टायर पंचर हो गया, तो गाड़ी उन्होंने रोककर तीन घंटा तक पंचर बनाता रहा। और फिर उसके बाद में हम लोग जब वहाँ से निकले तो सभी को कुछ केमिकल रिएक्शन होने लगा और सब लोग वॉमिट करने लगा। किसी का यूरिन जा रहा है तो यूरिन स्टॉप नहीं हो रहा है, किसी को क्या बोलते पेट में प्रॉब्लम आ रहा है, और सब एक साथ में पांच पांच लोग छः छः लोग एक बार में जाने लगा और सबका सांस फूलने लगा, सबको चक्कर आने लगा, सब जो विजन था सारा ब्लाइंड हो गया सभी का। और छोटे एक साल दो साल के बच्चे थे वो भी सब बाहर आकर रोड पर सब सोने लग गए, लेट गए सबके सब। कुछ लोग बाहर जमीन पर गिर गए। इनको हमने इसको जो स्टाफ था जो बस का, उनको हमने दो तीन बार रुकवाया, उनको बोला कि हम लोगों को इस तरह का प्रॉब्लम हो रहा है, तो वो लोग पहले तो सुनने को तैयार नहीं थे। फिर वो लोग वहाँ से निकलते गए निकलते गए, जैसे ही दस मिनट होता है फिर हमको रुकना पड़ता है। हर स्टॉप पर जाके दस मिनट पे रुकता है और फिर स्टॉप पे जाकर पांच लोग सात लोग जाके बाहर वॉमिट कर रहा है, यूरिन कर रहा है और इमरजेंसी सबको प्रॉब्लम हो रहा है। और जब ज़्यादा सब कुछ होने लगा तो हम लोगों ने उनके साथ में बातचीत किया और थोड़ा सा हंगामा किया, तो उन्होंने फिर क्या बोलते हम लोगों को आ, पुलिस का बोला कि बोला आप ठीक है जो करना है करो, हम तो या तो आपको सब छोड़ के हम लोग निकल जाएगा।
तो सब सारे जितने भी जो बीमार लोग थे सबको छोड़ के वो जो ड्राइवर था वो बदतमीज सबको छोड़ के जाने को तैयार था कि जो जो बीमार हो रहा है उनको छोड़ो रास्ते में और निकल जाओ। फिर हम लोगों ने उससे झगड़ा किया थोड़ा सा और पुलिस को कॉल किया, तो पुलिस वाले फिर हमको एम्बुलेंस में लेकर सब लोगों को हॉस्पिटल में आए। यहाँ पर हमारा ट्रीटमेंट हो रहा है मातोश्री हॉस्पिटल के अंदर। और अभी वापस से कॉल आया कि कुछ लोग जो रिमेनिंग हॉस्पिटल जो बस के अंदर थे वो सब भी वॉमिट वगैरह करने लगे और उनका हॉस्पिटल मतलब उनका भी क्रिटिकल कंडीशन हो गया, तो वो सब भी अभी हॉस्पिटल लेकर आ रहे हैं उनको भी, वो भी सब रास्ते में।
नमस्कार, मी डॉक्टर संदीप शिंदे. आज सकाळी अ, सुमारे साठ वा आठ वाजेच्या सुमारास अ, एक नऊ ते दहा पेशंट्स साधारणतः कंप्लेंट्स घेऊन आले. वोमिटिंग, हेडेक, डिझिनेस, श्वास घेण्यास त्रास होणं अशा प्रकारच्या सगळ्यांच्या सगळ्या रुग्णांच्या कंप्लेंट सेम होत्या. आणि त्यांचा घटनाक्रम आम्ही जेव्हा जेव्हा बघितला तर हे सगळे अ, जे पॅसेंजर्स होते किंवा हे सगळे जे प्रवासी होते यांनी पुण्यावरनं साधारणतः आपला प्रवास सुरू केला आणि सगळे इंदोरच्या दिशेने निघालेले होते. अ, काही प्रवास केल्यानंतर रस्त्यात एके ठिकाणी त्यांची बस पंक्चर झाली आणि तिथून पुढे हा सगळा घटनाक्रम सुरू झाला. सगळ्याच पेशंटला ॲट ए टाईम वोमिटिंग होणं, डोके डोकं दुखणं, उलट्या होणं, अ, त्याचप्रमाणे पोटात दुखणं आणि श्वास घेण्यास त्रास होणं अशा प्रकारच्या कंप्लेंट सुरू झाल्या. आणि त्यानंतर मग अ, एकाबरोबरच अनेक सगळे प्रवासी जेव्हा या सगळ्या अ, समस्यांनी ग्रस्त झाले त्यावेळेस मग या अ, सदर घटनेचं गांभीर्य लक्षात घेऊन प्रवाशांनी मग अ, हॉटेल सुखसागरजवळ या सगळ्या प्र बसला थांबवण्यात आलं आणि तिथून मग सगळे पेशंट्स मातोश्री हॉस्पिटलमध्ये आलेले आहे. आम्ही सगळ्या पेशंटला ट्रीटमेंट करत आहोत. सगळ्याच पेशंटच्या कंप्लेंट्स ऑलमोस्ट सेमच होत्या. आता या सगळ्यांचं कारण नक्की काय हे अजून आपल्याला समजलेलं नाही, परंतु समथिंग पॉयझनिंग, ती गॅस पॉयझनिंग असेल और फूड पॉयझनिंग असेल, जे काही असेल ते आम्ही सगळ्या इन्व्हेस्टिगेशनच्या माध्यमातून ते शोधत आहोत. सगळ्या पेशंट्सला आम्ही सेटल केलेलं आहे आत्ता आणि सर्व पेशंट्स हे आम्ही सांगू शकतो की आत्ता धोक्याच्या बाहेर आहेत. मातोश्री हॉस्पिटलच्या I C यूमध्ये या सगळ्यांची ट्रीटमेंट चालू आहे. त्याचप्रमाणे याच्यामध्ये अ, नऊ साधारणतः अडल्ट पेशंट आहेत, प्रौढ रुग्ण आहेत आणि दोन बच्चू आहेत.
नमस्कार, मी डॉक्टर योगेश आव्हाड, बालरोग तज्ज्ञ. अ, आज सकाळी मातोश्री हॉस्पिटल येथे अ, खूप सारे रुग्ण एका अ, बसमधून आलेले. सर्वांना उलट्या होणं, मळमळ होणं, त्यानंतर अ, सग सर्वांना डोकं दुखणं असे त्रास होत होते. लहान बाळांना तर काही काही बाळ अनकॉन्शियस झाले होते, त्यांना झोप येत होती सारखी, ड्राउझी होत होते बाळं. असे दोन लहान बाळ आले होते. त्या दोन लहान बाळांना आम्ही व्यवस्थित ट्रीट केले, अ, त्यांच्यावर सर्व उपचार वगैरे चालू केले. अ, मातोश्री हॉस्पिटलमध्ये डॉक्टर, सर्व नर्सेस व सर्वांच्या माध्यमातून येथे उपचार चालू करण्यात आलेले आहेत. सध्या मी आता हे सांगू शकतो की दोन्ही बाळं हे अ, सध्या अ, डेंजरच्या बाहेर आहेत, सध्या व्यवस्थित आहेत, स्टेबल आहेत. तरी आमचे पूर्ण उपचार चालू आहे. आम्ही अ, त्यांना व- योग्य प्रकारे उपचार देत आहोत. सदर अ, उपचार करण्यामध्ये डॉक्टर गणेश सांगळे, डॉक्टर अश्विनी सांगळे, अ, डॉक्टर संदीप शिंदे आणि सर्वांची टीम इथे अ, अ, कार्य करत आहे.
मी डॉक्टर गणेश सांगळे, अ, मातृश्री हॉस्पिटल सिन्नर. आज साधारणतः आठ वाजता मला माझ्या ॲम्ब्युलन्स ड्रायव्हरचा अचानक फोन आला की अ, रस्त्याला जात असताना अ, अ, ओलो बसमध्ये सर्व प्रवाशांना अचानक उलटी, मळमळ, श्वास घेण्यास त्रास होतोय, बेशुद्ध पडत आहेत. त्यावेळेस कारण काही कळू शकलं नाही, पण मी म्हणालो की पेशंट हॉस्पिटल येऊ द्यात, मग आपण त्यावर तपासणी करूयात. अ, लगेचच प- पंधरा मिनिटामध्ये साधारणतः आठ ते दहा पेशंट आमच्या हॉस्पिटलमध्ये ॲम्ब्युलन्सद्वारे आणण्यात आले. पोलिसांनाही तात्काळ कळवण्यात आले, असं घटनेचं गांभीर्य घेऊन पोलिसांना कळवण्यात आलं. अ, प्रथमदर्शनी पेशंटला बघता उलटी, मळमळ, श्वास घेण्यास त्रास होणं, पोटात दुखणं असे काही लक्षण संभवत होते. निदान, कॉज ऑफ आजाराचं कारण कळणं तसं अशक्य होतं, पण आम्ही साधारणतः हिस्ट्री घेतली असता पेशंटचं म्हणणं आहे की साधारणतः सर्वांना दम लागणं, धाप लागणं, कुणी असं कुठे काही वेगळं काही खाल्लेलं नव्हतं, त्यामुळे अ, कदाचित गॅस पॉयझनिंग असेल किंवा फूड पॉयझनिंग असेल असं संभवित पकडून आम्ही उपचार सुरू केलेत. दहा पेशंट सध्या आमच्याकडे ॲडमिट आहेत, त्यामध्ये दोन लहान बाळ आणि बाकीचे आठ पेशंट अडल्ट आहेत. उपचार योग्य रीतीने चालू आहेत, ट्रीटमेंट योग्य चालू आहे. फायनल डायग्नोसिस किंवा फायनल कॉज देणं अजूनही शक्य नाही आहे, पण जे बेस्ट ट्रीटमेंट आहे ते आम्ही करत आहोत. पेशंट तसे धोक्याच्या बाहेर आहेत, पण त्यांना प्रॉपर I C यूमध्ये ट्रीटमेंट द्यावी लागेल, ट्रीटमेंट करावी लागेल. त्यासाठी आमचे, अ, अ, आमचे doctor Sandeep Shinde physician, doctor Prashant Shinde paediatrician, doctor Yogesh Awhad, अ, आमच्या हॉस्पिटल डायरेक्टर डॉक्टर अश्विनी सांगळे आणि मी स्वतः जातीने लक्ष घालून ट्रीटमेंट करत आहोत. आणि आमचा यथोपरी प्रयत्न चालू राहील पेशंटला यातून आपण कसं बाहेर काढू शकतो आणि योग्य उपचार कसे करू शकतो.
मात्र एकाच वेळी इतक्या प्रवाशांना त्रास झाला रिपीट मात्र एकाच वेळी इतक्या प्रवाशांना त्रास का झाला याचे कारण स्पष्ट होऊ शकले नाही. मात्र या सगळ्यात संजय ट्रॅव्हल कंपनीकडून वेळीच पर्यायी व्यवस्था अथवा रिफंडची सोय करणे अपेक्षित असताना असंख्य प्रवाशांना त्यांनी सिन्नर पोलीस ठाणे आवारात बराच वेळ बसण्याची शिक्षा दिली. त्यामुळे अनेकजण या संजय ट्रॅव्हल्सच्या सर्व्हिसवर नाराज झालेले दिसून आले. एस एन न्यूजसाठी सुजल shitole.